तर बघा, ह्यांनी माळव आणलेलं, आपण पिशवी आणली. आज कस काय तुम्हाला बाजार करू वाटला?
एवढा स्वस्त बाजार होता ना, म्हणजे 10 रुपयाला मेथीची, 10 रुपयाला सुकान चापून भाजीन, 20
कुठं?
आळूच्या वड्या रात्रीच खावा वाटलेलं तुम्हाला, त्याच्यामुळे पाण्या पण घेऊन
रुपये किलो, 20 रुपये किलो बटाटे. पेरू तर असलं भारी येत ना, 40 रुपये किलो.
आणलं का?
आणि बाहेर गेलं तर 40 रुपयाला एक. आणि पपई तर किलोवरती भेटते. हे किलोवरती, हे जवळजवळ 1 किलो पपई असेल. किलो कशी भेटते माहित नाही, पण ही 60 रुपये किलो, 1 किलो.
60 रुपये किलो.
ही 25 रुपयाला भेटली एक.
पपई होय.
हा बाजार.
कुठं कुठं?
पेरू पण आणलेत.
कटफळला.
हो.
तुम्ही काय काय बाजार आणलाय मला बघायचं.
हे बघ, हे किती मस्त पेरू असले, 4 पेरू बसले 40 रुपयात.
कटफळचा बाजार स्वस्ताच आहे.
आणि एक पेरू घ्यायचा म्हणलं ना, ही 25 आणि 30 रुपये, 100 रुपयाचे 4 येतात फक्त.
चांगलं आहे की पेरू.
नाही, तिथं स्वस्तच मिळतं.
100 रुपये किलो असतात ही पेरू, माहिती का रस्त्याला.
आणि हे बीट?
ही बीट पण काय 30 रुपये अर्धा आहे, 50चा किलो.
होय.
हा, ही मुळा 20 रुपयाला 3 मुळा.
लयच भारी बाजार आणलाय.
स्वस्त आहे राव ते.
हा, मी बघते.
तरी मी काय बार्गेनिंग केली नाही, कमी करा आणि जास्त करा म्हणलं, असू द्या शेतकऱ्यांचं एवढं स्वस्त देतात तर आपण
आणि तिथलं जाणार पाहिजे रविवारचा बाजार.
जेवढ्याला म्हणेन तेवढ्याला घेतले आपण, कमी जास्त केला असं तर
आज त्या बाजारला गेल्यावर कमी जास्त करतायत.
आयलाच नेऊन सोडतो एक दिवशी.
आज त्या आणखीन कमी जास्त करणार. तुम्ही हा एवढंच देऊन आलात. आता माझा स्वयंपाक सोडून तुम्ही काय काय आणलंय ती बघते पहिले मी, आणि काय काय आणलंय ती दाखवते मी. पपई तर आता दाखवलीच ह्यांनी, मुळा पण दाखवला, बीट पण दाखवलं. आणि बघा ह्यांना म्हणले, ह्यांनी कालच म्हणले होते, काल आत्यांना पैंजण केलं ना, तेव्हाच म्हणल्या वड्या केल्या नाहीत म्हणल्या आळूच्या पानाच्या किंवा बेसन पिठाच्या किंवा कोथिंबीरच्या वड्या. कोथिंबीरच्या पण वड्या बनवतो ना, मग ती बनवलं नाही, असलं काहीतरी बनवा की. मग ह्यांनी बटाटे पण आणले. बटाटे किती आणली वा? 2 किलो बटाटे दिसतात. कृष्ण गेला होता माझा. कृष्णा, तू पप्पा दुपारनं गेला होता कृष्ण, आहे का नाही? काय काय केलं शूटिंग मध्ये? कटाळा
The Bluetooth device.
कटाळा. पप्पांसोबत भाजी घेऊ लागितली का?
The Bluetooth.
होय,
The Bluetooth device is ready to pair.
पिशवी धरू लागितली का नाही पप्पांना? पप्पांना पिशवी धरू लागितली का नाही? काय तर घेऊन आले त्यांच्या जोग खायला. बोंबील, सुकाट.
बोंबील किती इथं?
काय नाही, तसला मासा दिसतोय.
खरा
बोंबील नाही, बोंबील तुम्ही आणून ठेवलेत ना.
बांगडा आहे बांगडा.
हा, ती कसलं. अयो, यांनी हे पण आणलंय आपा.
रामफळ आता किती
पिकायला घालावं लागते. दोनच, हा दोन आहेत रामफळ.
त्या तांदळात घालते काय?
तांदळात ना. बीट. तू पप्पांसोबत बाजारात फिरला. अरे फेकू नको की काय ती काकडी छान आहे. अरे लय बाजार केलाय ह्यांनी आज.
मसाला.
अरे अरे, भाज्या भाज्या तुटते, सुट. थांब की मला बघू तर दे की.
एकदाच खाली होत नाही.
आवत ऐशा, अयो भाज्या.
आ टमाटर.
टमाटर नाही, आलं म्हणते त्याला. तर बघा ही भाजी कशाची भाजी वळका बर का?
आ टमाटर. ए टमाटर, वाह टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
भाजी कशाची कृष्णा?
आ?
भाजी
20 रुपयाची.
10 रुपयाला पिंडी, 20 रुपयाच्या दोन. मेथीची पण कसली छान आहे, कवळी कवळी भाजी सगळी. आता ही माझा स्वयंपाक झाला ना, मग मी ह्याला नीट करेन.
कवी कवी छान छान.
ही पालकाची पण आणली ह्यांनी, छान आहे पालकाची पण. काय ती?
आज मला माहित नाही.
वाटाणा, हिरवी मिरची, भेंडी, कांद्याची पात पण आणली पप्पांनी.
पेरू. पेरू पण आला, पेरू पिलू पिलू.
पिल्लू.
आणखी
वाटाणा, हिरवी मिरची, भेंडी आणि आलं. ओके, बघा एवढा बाजार आणलाय ह्यांनी. तर विचारत होतो वांगी आणायची का, वांगी आहेत फ्रीजमध्ये. तर चला कृष्णा सरक, आता ही सगळं भरून ठेवायचंय आपल्याला, मला स्वयंपाक करायचंय.
The Bluetooth device is ready to pair.
झालंय खेळायचं. काय म्हणते तर त्याला?
खबर बोर्ड.
होवर बोर्ड. मला शिकव किला का? हाय कृष्णा,
तू तुझा
शिकवतो का? आप्पा भाजी बघा की कसली भारी.
चांगली.
मेथीची तर लय कवळी. अक्षय गेले का हो दुकानाला? अरे जाना, मला भाजी करायची.
हे काय कपडे, मी कपडे बदलले.
कपडे चेंज केली वे. आज शूटिंग मधली कुठला रोल होता तुझा?
म्यावना.
अय्यो मेवना.
लय खाल्ला मार, पण काय करू सुसून.
लयच खाल्ला वे मार, काय खरं नाही.
लय भारी आणतो दुकानाला जाऊन सामान.
<laughs> ये पटकेच घेऊन. तर झालंय बघा, मी ह्यांनी ही सगळा माझा स्वयंपाक हाय असं ठेवला. म्हणलं यांनी काय काय आणले ती दाखव तुम्हाला सगळ्यांना अगोदर. आव आव आव. <laughs> पडत की. तर बघा हे तर मला बनवायची भाजी तर मी शिजून घेतलंय मस्तपैकी चिकन, काय ती कोंबडीचं मटण, त्याची भाजी. आ तर चला आता मी भाजी टाकते फोडणीला. बाहेरची मला कपडे पण काढून आणायच्यात आणि इथलं सगळं आवरायचंय पण नीटनाटकं झाकून एक ठेवायचंय. आणि ह्यांनी माळव आणलेलं कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. पहिल्यांदा आणलं असं असं मला वाटतंय म्हणजे आणलंच आहे पहिल्यांदा. तर चांगला बाजार आणलाय बघा लय मोठा. चला आता मी परत आवरून घेते.